नमस्कार मित्रांनो, मी sameer Pednekar माझ्या Success bagayat या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज मी तुम्हाला एका योजनेबद्दल सांगणार आहे, जी योजना महाराष्ट्रामध्ये सर्वात पॉप्युलर झालेली आहे, म्हणजे सर्वात जास्त चाललेली जी कुठली योजना असेल तर अजूनपर्यंत तरी तर ती योजना म्हणजे महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याण मंडळ. ही योजना पूर्णपणे महाराष्ट्रात जबरदस्त चालली आहे आणि जबरदस्त पैसे हे कामगारांना मिळालेले आहेत. होय मित्रांनो, त्याच योजनेबद्दल मी तुम्हाला आज इन डिटेल्समध्ये सगळी माहिती त्यामध्ये तुम्हाला सांगणार आहे. आता माहितीमध्ये काय काय असणार आहे, तर त्यामध्ये त्या योजनेमध्ये तुम्हाला काय काय लाभ मिळतील, त्या योजनेसाठी पेपर कुठले कुठले लागतील आणि अजूनपर्यंत सरकारने त्या योजनेसाठी किती पैसे इश्यू केले आहेत, हे सर्व डिटेल्स तुम्हाला मी सांगणार आहे. मित्रो, अतिशय सर्वात मोठी योजना माझ्या मते तरी मला हीच वाटते. अजूनपर्यंत मी ऑनलाईन क्षेत्रामध्ये गेली दहा वर्ष काम करत आहे आणि गेली दहा वर्षामध्ये सर्वात जास्त चाललेली आणि सर्वात जास्त पैसे देणारी कुठली योजना असेल तर ती असेल बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची योजना. ओके मित्रांनो, कोण कोण पात्र असतील, कोण कोण पात्र नाही आहेत हे मी तुम्हाला त्यामध्ये सांगणार आहे आणि त्या योजनेमधून काय काय तुम्हाला लाभ मिळणार आहेत सर्व लाभ तुम्हाला इन डिटेल्समध्ये सांगणार आहे. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रो, मी जाणार आहे परत एकदा वेबवरती, गुगल क्रोमवरती जाणार आहे. गुगल क्रोमवरती डबल क्लिक केल्यानंतर Maharashtra building and other constructions work हे जरी टाकलं तरी आपल्यासमोर अशा प्रकारे पूर्णतः विंडो ओपन त्या ठिकाणी होते. बघा मित्रांनो, अजूनपर्यंत सर्वात यशस्वी योजना जी ठरलेली आहे ती ही योजना आहे. ओके, आता मित्रांनो ह्या योजनेमध्ये तुम्हाला लाभ कुठचे कुठचे मिळणार आहेत ते मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो, म्हणजे तुम्हाला कुठले कुठले फायदे त्यामध्ये तुम्हाला भेटणार आहेत. आता ते फायदे तुम्हाला भेट बघण्यासाठी आपल्याला या ठिकाणी जावं लागेल. वर्कर्समध्ये वेलफेअर स्कीम्समध्ये मी जाणार आहे आणि त्या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हीसुद्धा ऑनलाईन जाऊन चेक करू शकता. वेलफेअर स्कीमवरती गेल्यानंतर पहिल्यांदा त्या ठिकाणी मी तुम्हाला मराठीमध्ये घेतो, सामाजिक सुरक्षा आहे बघा, कल्याणकारी योजना म्हणून पहिल्यांदा पहिला ऑप्शन आहे. त्यामध्ये कामगाराच्या पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी तीस हजार रुपये आपल्याला भेटणार आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, कामगाराच्या पहिल्या विवाहासाठी आपल्याला कामगारांना तीस हजार रुपये भेटणार आहेत. तर ते तीस हजारासाठी त्यांना कागदपत्र कुठे लागतील हे तुम्हाला मी माझ्या इतर व्हिडिओमध्ये बनवलेलं आहे, पण आता तुम्हाला काय काय भेटणार आहे ते मी तुम्हाला सांगतोय. त्यानंतर मध्यान्ह भोजन योजना मध्यंतरी शासनाने सुरुवात केली होती, आता सध्या ती बंद आहे. त्यानंतर प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनासुद्धा याला लागू आहे. त्यानंतर आहे प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजनासुद्धा याच्यासाठी लागू आहे आहे आणि प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजनासुद्धा आमच्या कामगारांना लागू आहे. पूर्व शिक्षण प्रशिक्षण योजनासुद्धा कामगारांना दिलं जातं, त्याचेसुद्धा पैसे त्या त्या ठिकाणी मिळतात. त्यानंतर आपण वळूया दुसऱ्या पार्टकडे, म्हणजे दुसरा पार्ट आहे शैक्षणिक, हा पार्ट आहे. आणि या शैक्षणिक पार्टमध्ये कामगारांच्या मुलांना पहिलीपासून जोपर्यंत मुलं शाळेत शिकत आहेत तोपर्यंत त्यांना शिष्यवृत्ती इश्यू केली जाते. बघा मित्रांनो, मी तुम्हाला काय म्हणतोय, एवढी मोठी स्कीम ही आहे आणि या मोठ्या स्कीममध्ये भरपूर पैसे हे कामगारांना मिळतात. फक्त क्लेम आणि कागदपत्र मात्र व्यवस्थित केली पाहिजे आणि वेळच्या वेळी मात्र केली पाहिजे. बघा मित्रांनो, पहिली ते सातवीपर्यंत कामगारांच्या पहिल्या दोन पाल्यांसाठी अडीच हजार रुपये भेटणार आहेत. पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष हे पैसे तुम्हाला दरवर्षी भेटणार आहेत. अडीच हजार रुपये पहिली ते सातवीसाठी आहेत. आठवी ते दहावीसाठी आहेत पाच हजार रुपये. आठवी ते दहावीसाठी आहेत पाच हजार रुपये. हे सुद्धा पैसे तुम्हाला प्रतिवर्ष, म्हणजे जोपर्यंत कामगाराचा मुलगा हा शाळेत शिकत आहे तोपर्यंत त्याला ते पैसे त्या ठिकाणी भेटणार आहेत. आता ह्यासाठी अट काय असते, तर एक तुम्हाला ज्या शाळेमध्ये शिकतोय त्या शाळेमध्ये ज्या वर्गामध्ये शिकतोय त्याचा बोनाफाईड्स आपल्याला द्यावं लागतं, मागच्या वर्षाचे उपस्थिती प्रमाणपत्र द्यावं लागतं, आधार कार्ड, रेशन कार्ड हे चार पेपर फक्त ह्याच्यासाठी द्यावे लागतात. त्यानंतर तो मुलगा तुमचा दहावी पास झाला, दहावी पास झाला, दहावीमध्ये पन्नास टक्केच्या वर त्याला मार्क्स भेटले आपण बघू शकता, तर त्याला एक्स्ट्रा दहा हजार रुपये भेटतात. दहावी पास होऊन दहावीच्या दहावीमध्ये त्याला पन्नास टक्केच्या वर मार्क्स भेटले तर त्याला एक्स्ट्रा दहा हजार त्या ठिकाणी भेटतात. तो मुलगा अकरावीत गेला, अकरावीत गेल्याने त्याला परत दहा हजार भेटतात, अकरावीत शिकतो म्हणून भेटतात. त्यानंतर तो मुलगा बारावीत जाणार, बारावीत गेल्यानंतर बारावीत शिकतो म्हणून त्याला दहा हजार रुपये भेटणार आहेत. आणि मित्रांनो, बारावीमध्ये तो पास झाला, पन्नास टक्केच्या वर मार्क्स त्याला भेटले तर त्याला सुद्धा त्या ठिकाणी परत एकदा दहा हजार रुपये त्या कामगाराच्या मुलाला भेटणार आहे. मित्रांनो, एक लक्षात ठेवायचं, ही स्कीम फक्त कामगारांच्या दोन मुलांसाठीच आहे, म्हणजे पहिल्या दोन मुलांसाठी ही ती स्कीम त्या ठिकाणी लागू होते. त्यानंतर त्या कामगाराचं ब-, मुलाचं बारावी पूर्ण शिक्षण होतं, बारावीनंतर तो पंधरावी जातो, तेरावी, चौदावी, पंधरावी S F Y S Y T Y ह्यासाठी सुद्धा त्याला वीस वीस हजार रुपये असे प्रतिवर्ष त्या मुलाला भेटतात. तो मुलगा डिप्लोमासाठी गेला तर डिप्लोमासाठी सुद्धा भेटतात. आता त्यानंतर त्या कामगाराच्या मुलाला वैद्यकीय पदवी पदवीसाठी एक लाख रुपये त्या ठिकाणी सुद्धा मिळतात. बघा मी काय म्हटलं, वैद्यकीय पदवीकरिता प्रतिवर्ष एक लाख रुपये भेटतात. तसेच इंजिनिअरिंगसाठी जर तो मुलगा गेला तर त्याला साठ हजार रुपये त्या कामगाराच्या मुलाला त्या ठिकाणी मिळतात. बघा, एवढी सगळ्यात मित्रांनो सरकार आपल्यासाठी एवढं करत आहे, फक्त आपल्या मुलाला शिकवायचं आहे.
तुमचा मुलगा पहिलीपासून जोपर्यंत शाळेत जाईल तोपर्यंत त्याला शिष्यवृत्ती भेटणार आहे. दरवर्षी त्या कामगाराच्या मुलाला शिष्यवृत्ती भेटते आणि एवढा जबरदस्त लाभ हा तुम्हाला मिळतोय. फक्त तुम्हाला ते शिकवायचं आहे, ते पैसे आहेत ते तुमच्या मुलाच्या शिक्षणावरतीच खर्च करायचे आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, एवढं सगळं सर आपल्याला सरकार सध्या आणि मंडळ आपलं त्या ठिकाणी आपल्याला करत आहे. त्यानंतर ज्या कोणा विद्यार्थ्याला डिप्लोमा करायचा असेल तर त्या डिप्लोमासाठी वीस हजार रुपये आहेत. पोस्ट ग्रॅज्युएट करायचं असेल तर पोस्ट ग्रॅज्युएटसाठी आपण या ठिकाणी बघू शकता पंचवीस हजार रुपये आहेत. फक्त आपल्याला काय लागतं, बोनाफाईड लागतं, आधार कार्ड, रेशन कार्ड, एवढे आपल्याला त्या ठिकाणी पेपर लागणार आहेत. आणि त्या मुलाला जर वाटलं की बाबा मला कम्प्युटर शिकायचं आहे, जर त्या मुलाने आपल्याला M S C I T जर केलं तर एम एस सी I टीसाठी आपल्या शासनाकडून त्यांना साडेचार हजार रुपये जी एम एस सी I टीची फी आहे ती त्यांना त्या ठिकाणी पूर्णपणे मिळते. हा झाला मित्रांनो एवढे फायदे आपल्या मुलांना, आपल्या कामगारांना मुलांच्या ह्याच्यामध्ये शिक्षणामध्ये तुम्हाला पूर्णपणे मिळतात. म्हणजे शासन आपल्या कामगारांसाठी पहिली ते जोपर्यंत शिकेल तोपर्यंत पूर्णपणे शिष्यवृत्ती देते. फक्त तुम्हाला टाईम टू टाईम रिन्युअल आणि नोंदणी करावी लागते. ओके, त्यानंतर मी येणार आहे आरोग्यविषयक आपल्या कामगारांना काय काय लाभ भेटतात हे मी तुम्हाला सांगतोय. जर कामगाराची प्रस कामगाराच्या कामगाराला मुलगा अथवा मुलगी पहिला अपत्य किंवा दुसरं अपत्य झालं, मुलगा किंवा मुलगी झाली तर कामगाराला नैसर्गिक प्रसूती झाली तर त्याला पंधरा हजार रुपये भेटणार आहेत. सिझरिन झालं तर वीस हजार रुपये भेटणार आहेत. पण अट काय मित्रांनो, पहिल्या दोन जीवत जीवित अपत्यांसाठी ही स्कीम आहे, लक्षात ठेवा. कामगाराचं लग्न करायचं असेल तर त्या कामगाराला लग्नासाठी तीस हजार रुपये भेटतात. त्यानंतर त्याला मुलगा झाला, त्या मुलासाठी पंधरा हजार रुपये आणि सिझरिन झालं तर वीस हजार रुपये. ओके, तसेच हे काम करत असताना कामगाराला जर गंभीर आजाराने विणलं, गंभीर आजार जर काम कामगाराला झाला, मी व्हिडिओ पण बनवलेली आहे गंभीर आजारावरती कामगारांना काय काय मिळतं, तर एक लाख रुपये. आता गंभीर आजार कुठचे आहेत, तर कॅन्सर आहे. कॅन्सरसारखा आजार जर कामगाराला साठ वर्षामध्ये झाला, म्हणजे कामगार आपण कामगाराची व्याख्या कशी करतो, अठरा ते साठ या दरम्यान आपण कामगाराची व्याख्या करतो. आणि त्या दरम्यान जर कामगाराला जर कॅन्सर किंवा बायपास करायचे असेल, किडनी ट्रान्सप्लांट करायचं असेल किंवा त्याला अँजिओप्लास्टी वगैरे करायची असेल तर एक लाखापर्यंत हा ही मदत ही शासनाकडनं आपल्या कामगारांना मिळते. त्यानंतर एका मुलीच्या जन्मानंतर आपण या ठिकाणी बघू शकतो, एका मुलीच्या जन्मानंतर जर शस कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केल्यास तर आपल्याला मुलीच्या नावाने अठरा वर्षापर्यंत एक लाखाची मुदत ठेवसुद्धा आपल्या कामगारांना मिळते. आता काम करत असताना जर कामगारांना अपंगत्व आलं तर त्याला दोन लाखापर्यंत किंवा कायमचं अपंगत्व आलं तर सुद्धा त्या ठिकाणी सुद्धा पैसे मिळतात. तसेच महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना सुद्धा आपल्या कामगारांना त्या ठिकाणी मिळते. तसेच आपल्या कामगारांची वर्षातून एक दोन वेळा सुद्धा आरोग्य तपासणी त्या ठिकाणी होते आणि आरोग्य तपासणी झाल्यानंतर जर काही कुठला आजार डिटेक्ट झाला तर संपूर्ण खर्च हा मंडळाकडनं करून ते त्यांना त्या ठिकाणी दिलं जातं. आता आपण आर्थिक जे फायदे आहेत आपल्या कामगारांना काय काय मिळत आहेत ते आपण तुम्हाला बघतो. बघा मित्रांनो, आपण बघू शकता बरेच फायदे त्या ठिकाणी आपल्या कामगारांना मिळत आहेत. कामगाराचा कामावर असताना जर मृत्यू झाला तर पाच लाख रुपये आपल्या कायदेशीर वारसास या ठिकाणी मिळतात. कामगाराचा जर कामावर मृत्यू झाला तर त्या कामगाराला कामगाराच्या कायदेशीर वारसास पाच लाख रुपये मिळत मित्रांनो मिळतात. कामगाराचा नैसर्गिक मृत्यू झाल्यास दोन लाख रुपये मिळतात. हे बघा आपण बघू शकतो, कामगाराचा जर नैसर्गिक मृत्यू झाला तर दोन लाख रुपये त्या ठिकाणी मिळतात. अटल बांधकाम कामगार आवास योजनेसाठी दोन लाख रुपये अर्थसहाय्य त्या ठिकाणी केलं जातं. तसेच आपण या ठिकाणी बघू शकतो, कामगाराचा मृत्यू झाल्यास कामगाराचा मृत्यू झाल्यास कामगाराच्या अंत्यविधीसाठी सुद्धा गव्हर् सरकार आपल्याला दहा हजार रुपये देतं बघा मित्रांनो. पण वय पन्नास ते साठ असणं आवश्यक आहे. सगळ्यात मोठं सगळ्यात मोठी योजना आहे मित्रांनो. प्रत्येक ठिकाणी कामगारांची एवढी काळजी शासनाने घेतलेली आहे. कामगाराचा मृत्यू जरी झाला तर त्या मृत्यूसाठी जो अंत्यविधीचं सामान जर लागतं त्याच्यासाठी म्हणून सुद्धा दहा हजार रुपये शासन आपल्याला देतं. फक्त कामगाराचं वय मृत्यू दरम्यान पन्नास ते साठ असणं आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या पत्नीस, त्याच्या विधवा पत्नीस किंवा कामगाराच्या विधुर पत्नीस, म्हणजे कामगार जर स्त्री असेल तर त्याचे आणि त्याचा मृत्यू झाला तर त्याच्या नवऱ्याला, आणि कामगार जर पुरुष असेल आणि त्याच्या तर त्याच्या बायकोला कामगाराचा मृत्यू झाल्यावर प्रतिवर्ष असे पाच वर्ष चोवीस चोवीस हजार रुपये त्या कामगाराच्या खात्यामध्ये जमा होतात मित्रांनो. बघा, चोवीस हजार रुपये त्या ठिकाणी पाच वर्ष त्या कामगाराला भेटणार आहेत. तसेच गृहकर्जावरील सुद्धा सहा लाख रुपयापर्यंतच्या व्याजाची रक्कम किंवा दोन लाखापर्यंत त्याला अनुदान त्या ठिकाणी भेटणार आहे. तसेच आता ह्या वेबसाईटवर अपडेट नाही आहे, पण कामगारांच्या मुलीचं लग्न करायचं असेल तर सुद्धा शासन किंवा मंडळ त्यांना एकावन्न हजार रुपये सुद्धा त्या ठिकाणी मंडळ आपलं पूर्णपणे देतं. मित्रांनो, अशी ही सर्वात मोठी योजना ही महाराष्ट्र शासनाची आहे. पैसे देणारी योजना ही आहे. फक्त कामगारांनी रिन्युअल आणि रिन्युअल हे वेळोवेळी केलं पाहिजे आणि ह्या योजनेचा लाभ आपण ऑनलाईन जाऊन किंवा महासेवा केंद्रात जाऊन सुद्धा आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. ही सर्वात मोठी योजना शासनाची आहे आणि एवढे सगळे लाभ तुम्हाला त्या ठिकाणी मिळतात. त्यानंतर मित्रांनो, मी तुम्हाला सांगणार आहे की ह्या कामगार नोंदणी करण्यासाठी पात्रता कुठली आहे, म्हणजे कामगार नोंदणी करण्यासाठी आपल्याला कुठची कुठची पात्रता असणं आपल्याकडे आवश्यक आहे. तर पहिल्यांदा मित्रांनो मी तुम्हाला सांगेन, अठरा ते साठ वयोगटातील बांधकाम कामगार ही सर्वात महत्त्वाची अट आहे. अठरा ते साठ आपण सिस्टमवरती बघू शकता, अठरा ते साठ ही निकष त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा जो निकष त्या ठिकाणी आहे की मागील बारा महिन्यामध्ये नव्वद दिवसांपेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेला कामगार असणं आवश्यक आहे. म्हणजे त्या कामगाराने मागील बारा महिन्यांमध्ये नव्वद दिवसांपेक्षा जास्त एक काम करणं आवश्यक आहे. आता नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे कुठची लागतात, तर आवश्यक कागदपत्र आपण त्या ठिकाणी बघतोय. वयाचा पुरावा म्हणून आपण आधार कार्ड देऊ शकतो. नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र हे आपल्याला जर ग्रामपंचायत असेल तर ग्रामसेवक देतात आणि नगरपालिका असेल तर नगरपालिकेमध्ये जो अधिकारी असतो तो अधिकारी त्या ठिकाणी देतो. रहिवासी पुरावा आपल्याला एक लागतो, तो आपण आधार कार्ड लावू शकतो. ओळखपत्र पुरावा सुद्धा आपण आधार कार्ड लावू शकतो आणि पासपोर्ट आकाराचे तीन फोटो त्या ठिकाणी लागतात. आणि ह्यासाठी फी जी आहे ती फक्त एक रुपये ही आहे आणि वार्षिक वर्गणीसुद्धा एक आहे. आता बऱ्याच अंती लोकांना की वाटत असतं की नेमकी बांधकाम कामगार म्हणजे कोण येतं, की बांधकाम कामगारामध्ये आपण कुठल्या कुठल्या प्रकारची कामं येतात. तर बऱ्याच लोकांना वाटतं की कामगार गौंडी काम आहे, फक्त गौंडी कामच त्यामध्ये करू शकतो. तर मित्रांनो असं नाही आहे, गौंडी कामच फक्त बांधकाम कामगारमध्ये नोंदणी करू शकतो असं बिलकुल नाही आहे. तर जो एखादी बिल्डिंग बांधण्यासाठी जेवढे कामगार लागतात किंवा जेवढे कारागीर असतील, ते पेंटिंगपासून म्हणा, सुतारकाम म्हणा, सर्व काम इथे शासनाने किंवा मंडळाने आपल्यासमोर दाखवलेले आहे की बांधकाम व इतर बांधकाम कार्य म्हणजे याचा संबंध निर्माण करणे, बदलणे, दुरुस्ती करणे, देखभाल करणे किंवा नाश करणे. आता या वेबसाईटवरती कुठले कुठले कारागीर येऊ शकतात हे सगळं शासनाने आपल्यासमोर दिलेले आहेत. बघा, आपण या ठिकाणी वेबसाईटवर जाऊन सुद्धा बघू शकतो की हे सगळे कामगार त्या ठिकाणी बांधकाम कामगार म्हणून नोंदणी त्या ठिकाणी करू शकतात. बघा, आपण त्या ठिकाणी बघू शकतो इमारती रस्त्यावर काम करणारे, इमारती बांधकाम काम करणारे, गौंडी काम म्हणा, हेल्पर म्हणा, हे सगळे कामगार त्या ठिकाणी आपण तुम्हाला नोंदणी करू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही बघितलात. आणि तुम्हाला मी अजून एक दाखवतो की लाभ वितरित. आता तुम्ही मी म्हणतोय, मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्वात यशस्वी योजना आहे आणि यशस्वी योजना आणि शासनाने अजूनपर्यंत किती पैसे लोकांना दिलेले आहेत, कामगारांना दिले आहेत, त्याची सगळी यादीसुद्धा तुम्हाला तुम्ही इकडे वेबसाईटवर बघू शकता. विविध योजनांच्या लाभाचे वितरण बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत शासनाने जेवढे पैसे वाटले आहेत बघा, वीस हजार, पंचवीस हजार, हे सगळ्या कामगारांची यादी ही तुम्हाला वेबसाईटवर दिसते. बघा, मी जर तुम्हाला सांगत असेल आणि तुम्हाला जर पटत नसेल तर तुम्ही ते वेबसाईटवर सुद्धा जाऊन त्या ठिकाणी बघू शकता. ही सगळी माहिती शासनाने दिलेली आहे, कोणाला किती किती पैसे आणि कसे कसे प-, पैसे कुठल्या कुठल्या स्कीममध्ये शासनाने दिलेले आहेत, हे सगळे पैसे त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी आपण पूर्णपणे बघू शकता. मी तुम्हाला एक दाखवू शकतो की त्यामध्ये नेमकं कामगार कुठला कुठला कामगार त्या ठिकाणी काम करू शकतो. मी तुम्हाला पुन्हा दाखवतो एक नोंदणी करून तुम्हाला एक करण्याचा प्रयत्न करतोय, तुम्हाला दाखवतोय. एक आधार नंबर त्या ठिकाणी मी टाकतोय, त्या ठिकाणी मी आधार नंबर टाकतोय, मोबाईल नंबरसुद्धा टाकतोय आणि प्रोसीड टू फॉर्म केला. आता हा फॉर्म पूर्णपणे आपल्यासमोर ओपन झाला आहे. इकडे नाव लिहायचं आहे, वडिलांचं नाव, आडनाव, लिंग, ही सगळी माहिती त्या ठिकाणी भरायची आहे. या ठिकाणी वारसांचे डिटेल्स आपण त्या ठिकाणी टाकायचे आहे, कामाचे स्वरूप. आता बघा मित्रांनो, यामध्ये पहिल्यांदा आहे ऑल टाईप्स ऑफ हेल्पर्स, सगळे प्रकारचे हेल्पर्स यामध्ये फॉर्म भरू शकतात. मेसन वर्क आहे, मेसन वर्क म्हणजे गवंडी काम करणारे, सेंटरिंग वर्क करणारे क्लाम कामगार, स्लॅब वर्कर, फ्लोरिंगचं काम करणारे, प्लंबर, कार्पेंटर त्यामध्ये आहेत, पेंटर आहेत, इलेक्ट्रिशियन आहेत, वेल्डर आहेत, फॉल सिलिंग वर्कर आहेत आणि glass worker, special machine operator त्यामध्ये येतो, स्पेशल मशीन हेल्पर त्यामध्ये येतो, लिफ्ट ऑपरेटर येतो, एक्झिबिशन येतो, टाईल वर्क्स येतो, सिक्युरिटी डोअर आहे, ब्लॅक पिन आहे. अशा प्रकारे सगळे जे वर्कर्स त्यामध्ये solar solar panel installation work त्यामध्ये आहे, रेल्वे वर्क रिलेटेड कन्स्ट्रक्शन्स आहे, हे सगळे वर्कर त्यामध्ये आपली नोंदणी ही पूर्णपणे करू शकतात. मित्र, फक्त एक रुपयामध्ये ही नोंदणी शासनाकडनं होते. आपण महाराष्ट्रामधल्या कुठल्याही सेवा केंद्रात जाऊन ही नोंदणी करू शकता आणि एवढा सगळा लाभ तुम्ही त्या ठिकाणी पूर्णपणे घेऊ शकता. ही सर्वात मोठी योजना असलेली ही शासनाची यो योजना आहे, आपण त्याचा त्या ठिकाणी लाभ घेऊ शकता. हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त महाराष्ट्रातील सर्व कामगारांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांच्या मुलांना त्यांच्या शिक्षणासाठी शासनाकडनं पैसे भेटतील, त्यांच्या आजारपणासाठी सुद्धा शासनाकडनं पैसे भेटतील, त्या कामगारांना जर लग्न करायचं असेल तरीसुद्धा पैसे भेटतील. अशी सर्वात मोठी आणि भरपूर पैसे देणारी ही योजना आपण महाराष्ट्रातील सर्व कामगारांपर्यंत पोहोचवा. आपणास हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपण त्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.